ॲडव्होकेट भणगे सर यांना विनंती करते की आपण देखील आपलं मनोगत व्यक्त करा.
उपस्थित मान्यवर बिले सर यांनी हा उपक्रम म्हणजे आजची जी बैठक घडवून आणली आहे सरांची अभिनंदन करण्याची किंवा त्यांचे विचार ऐकण्याची, हा अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम फार कमी होतात. आणि आत्ताच्या जमान्यामध्ये व्हॉट्सॲप म्हणा किंवा TV या सगळ्या माध्यमातून अशा कार्यक्रमाला जाण्याची आणि उपस्थिती दाखवण्याची पण फार कमी लोकांची मानसिकता आलेली आहे. तर मी आता जास्त वेळ घेत नाही आहे. सरांचं भाषणही महत्त्वाचं आहे, माझं मनोगत महत्त्वाचं नाही आहे. मी बिले सरांचा आभार मानतो. एक आवर्जून गोष्ट सांगतो की सरांच्या पाठीमागे पुढे नावाच्या पुढे भारतीय असं ते लिहितात, याचा एक असा उद्देश असेल, कारण कदाचित सरांनाही त्याची जाणीव झालेली असेल पुढे काय होणार आहे. तर मला असं वाटतं की मध्यंतरी एक संकल्पना आली, पेपरमध्ये आली, व्हॉट्सॲपवर आली, सोशल मीडियावर आली आणि विचाराधीन आहे की मूल जन्माला आल्यानंतर शाळेत घालताना जात लावायची नाही आहे, भारतीय. आणि मला वाटतं कदाचित त्यांना ते उमगलेलं असेल की पुढे काहीतरी होणार आहे आणि म्हणून त्यांनी आपल्या आडनावापुढे, नावापुढे, वडिलांच्या नावापुढे, आडनावापुढे भारतीय हा शब्द लावलेला आहे. तर मी खूप खूप कौतुक करतो. माझ्यापेक्षा खूप लहान आहात तुम्ही.
सायकलने इथनं मी बाजारात पण जाऊ शकत नाही, म्हणजे रूपही नाही आणि तशी शारीरिक क्षमताही नाही आहे. पण तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण अनेक अडथळ्यांमधनं तुम्ही ती शर्यत पार केलेली आहात आणि राष्ट्रासाठी केलेली आहात आणि तिथल्या सैनिकांना जाऊन तुम्ही भेटलेला आहात, तर खूप कौतुक आहे. तुमचे विचार ऐकण्यासाठी मी मुद्दाम थांबलेलो आहे. नमस्ते.
सर्वप्रथम यात्रा राष्ट्रप्रेमाची ह्या राष्ट्राभिमान जागवणाऱ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्र हो, मी ॲडव्होकेट राजू बिले साहेब यांना मी खूप धन्यवाद मानतो की 4 दिवसापूर्वी त्यांनी या कार्यक्रमाच्या संदर्भात फोन केलेला होता आणि सर रविवारी तुम्ही आहात काय, तर म्हटलं आहे, तर तुम्ही फक्त मराठा हॉलमध्ये यायचं आहे आणि कार्यक्रम आम्ही सगळा सेट केलेला आहे. कुठला कार्यक्रम काय ते त्यांनी सांगितलं नाही, परंतु इन्व्हिटेशन जेव्हा त्यांनी व्हॉट्सअपवर पाठवलं तेव्हा त्याचं जे नाव वाचलं त्याच वेळी लक्षात आलं की हा एक वेगळा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम आज सहभाग होणं म्हणजे आपला खूप भाग्यवान असा दिवस असेल आणि हे क्षण आपल्या आयुष्यातले खूप महत्त्वाचे असतात. मित्र हो, सुरुवातीलाच आदरणीय अजित कानछेडे सर यांनी जो मैलाचा टप्पा ओलांडलेला आहे, त्यांनी यापूर्वी सुद्धा माझ्या मते KUDAL ते कन्याकुमारी सायकलने प्रवास केलेला आहे. म्हणजेच त्यांनी हे जे 1250 किलोमीटरचं KUDAL ते नाडाबेट हे जे अंतर ज्या दिवसामध्ये हे केलेलं होतं त्याचं टेम्परेचर आपणाला एक कल्पना आहे की आपल्या कुडाळमध्ये कधी नव्हे ते यावर्षी 39 ते 40 पर्यंत पारा गेलेला होता आणि जूनमध्ये सुद्धा पाऊस सुरू झाल्यानंतर सुद्धा बाहेर पाऊस पडतोय आणि घरात आपल्याला अजूनही उष्मा जाणवतोय. अशी बऱ्याच वर्षानंतरची ही पहिलीच घटना असेल. कदाचित आपण त्याला ग्लोबल वॉर्मिंगचं एक नाव समजू, परंतु निसर्ग बदलतो आहे. निसर्ग बदलत असताना मानवाचं अतिक्रमण निसर्गावर चाललेलं आहे, त्याचं द्योतक हे येणाऱ्या ह्या ऋतुमानाच्या फरकावरती आपल्याला जाणवतं. आणि यामध्ये सुद्धा आपल्या देशाचं रक्षण करणारे जे सैनिक असतात त्या सैनिकांचं जीवन तर वेगळंच आहे. मित्र हो, आपण म्हणतो जसं मगाशी बिले साहेबांनी उल्लेख केला की 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल किंवा 1 मे, या 3 दिवशी फक्त आपल्याला राष्ट्रप्रेमाची आठवण होते, परंतु 360 दिवस दिवस रात्र कुटुंबापासून हजारो किलोमीटर लांब कधी शत्रूचं आक्रमण होईल आणि कधी आपला आपण म्हणजे जीव हे होईल ते सांगता येत नाही. असं असताना सुद्धा मोठ्या पराक्रमाने धीर धारिष्ट दाखवून ते जीवाची पर्वा न करता असंख्य सैनिक आपल्या देशाच्या रक्षणासाठी तिथे जागत असतात. आज आपल्या या ठिकाणी माजी सैनिक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, म्हणजे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर सुद्धा आपल्याला एक वेगळी ऊर्जा मिळते. आणि अशा सैनिकांना प्रेरणा देण्यासाठी आजच्या युगातला मी म्हणेन कानशिडे सरांच्या रूपाने एक कॉमन मॅन, कारण ज्या देशाच्या नागरिकांचं रक्षण करण्याची जबाबदारी ज्यांनी स्वीकारलेली आहे त्यांच्यातलाच एक कॉमन मॅन त्यांना प्रेरणा देण्यासाठी 1250 किलोमीटरचं सायकलचा प्रवास करून त्यांना त्या ठिकाणी जाऊन भेटतो काय, आणि त्यांना सुद्धा त्या वेगळ्या प्रसंगामध्ये सेवा बजावत असताना अशा कॉमन मॅनची भेट झाली. आणि अशा कॉमन मॅनची भेट होत असताना या 1250 किलोमीटरमध्ये जे काय अनुभव आले, जे काय व्यक्ती भेटले, कारण आम्ही त्यांना फेसबुक लाईव्हवरनं रोज पाहत होतो, तर रोज त्यांचे वेगवेगळ्या जणांची त्यांची भेट व्हायची. आणि काही मला वाटते गुजरातच्या त्यामध्ये हिंदी भाषिक सुद्धा काही जण होते. बरे वाईट अनुभव आता येणाऱ्या परिसंवादामध्ये आपण त्यांच्याकडनं ऐकणारच आहोत. परंतु या प्रवासामध्ये आणखीन एक मी कौतुक करेन एका व्यक्तीचं, ते आत्ता ज्यांचा उल्लेख झाला की आदरणीय आमचे मित्र बाळा राणे, की खूप त्यांनी धाडस दाखविलं, कारण 1250 किलोमीटर एकट्याने फोर व्हीलर चालवणे, ते सुद्धा 60-70च्या स्पीडमध्ये नव्हे, तर कानशिडे सर ज्या स्पीडमध्ये चाललेले आहेत त्यांना कव्हर करत मध्येच कुठेतरी त्यांचे शूटिंग घेत, कारण आपण आता इथे मगाशी स्क्रीनवर पण बघत आहोत की कानशिडे सरांचा प्रवास चालू असताना काही व्हिडिओ सुद्धा बाळा राणेंनी केलेले आहेत. म्हणजे हा संपूर्ण KUDAL टू नाडाबेट पर्यंतचा जो प्रवास आहे तो सुद्धा कव्हर करायचा आहे. कानशिडे सरांना काय समजा मध्येच प्रवासामध्ये काय आवश्यक असेल तर ते सुद्धा हे करायचं आहे, त्यांनाही सपोर्ट करायचं आहे. असं करत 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 एकटा बाळा राणेच्या रूपामध्ये असंख्य कुडाळवासीय त्यांच्या बरोबर होते असंच म्हणावं लागेल. आणि बाळा राणे आणि कानशिडे सरांसाठी एक जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांना मानवंदना देऊया. अशा सुंदर अशा कार्यक्रमात बिले साहेब, आपण यात्रा राष्ट्रप्रेमाची ही अखंड चालणारी एक मालिका आहे, त्याची मुहूर्तमेढ कदाचित आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्व सजग KUDAL नागरिकांच्या साक्षीने सुरू होते. यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या चांगल्या व्यक्ती येणाऱ्या काळामध्ये सहभागी होतील आणि खऱ्या अर्थाने महाविद्यालयामध्ये, कॉलेजमध्ये, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि मी तर म्हणे मी प्राथमिक शिक्षक आहे, प्राथमिक स्तरावर सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये आजकालच्या नवीन पिढीमध्ये, जी नवीन पिढी व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये आहे किंवा जी नवीन पिढी अँड्रॉइड मोबाईलची पिढी मी समजेन, अशा पिढीला महात्मा गांधींचं कार्य काय होतं, लोकमान्य टिळकांचं कार्य काय होतं, विनायक दामोदर सावरकरांचं कार्य काय होतं आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं कार्य काय होतं हे समजण्याची गरज आहे. कारण ही जी नवीन पिढी आलेली आहे ना, ही नवीन पिढी सोशल मीडियाच्या दृष्टीने स्ट्रेट फॉरवर्ड आहे, परंतु देशाचं स्वातंत्र्य मिळाल्याच्या त्या क्षणाला किंवा त्याचा जो स्वातंत्र्यपूर्वीचा जो काळ होता तो अभ्यासक्रमातनं आम्ही शिक्षक वगैरे त्यांच्यासमोर मांडतोय, परंतु त्याचा अनुभव त्यांना प्रत्यक्षात जेव्हा देण्याची गरज भासते त्यावेळेला अशा ह्या चळवळीची खूप खूप गरज आहे. कारण आजही KUDALमध्ये मागे सुद्धा एका कार्यक्रमात बिले साहेबांनी उल्लेख केलेला, KUDALमध्ये सुद्धा एक वास्तव भयान आपल्या समोर आलेला आहे की बरेचसे म्हणजे मला वाटतं 120च्या घरात 130च्या घरात ड्रग एडिक्ट जी युवा पिढी आहे ती आपल्या KUDALमध्ये सापडलेली. म्हणजे आपल्या अवतीभोवती सुद्धा ड्रग एडिक्ट असे नवीन जी तारुण्यातली जी मुलं आहेत ती संगतीनं का होईना किंवा कुठल्या तरी कारणाने का होईना परंतु वेगळ्या मार्गाकडे वळलेली आहेत आणि त्यांनाही माहिती नाही की आपलं आयुष्य कधी संपेल. मग अशा पिढीला सुद्धा आपल्याला मागे आणायचं आहे आणि योग्य वळणावरती आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी करण्यासाठी त्यांना सुद्धा एक दिशा दाखवायची आहे. आणि हा सुद्धा एक भाग मला वाटतं यात्रा राष्ट्रप्रेमाची ह्या चळवळीचा असू शकतो. कारण आपल्या राष्ट्राबद्दलचा अभिमान आज भारतीय संपूर्ण जगामध्ये आहे, ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा आहेत, अमेरिकेमध्ये सुद्धा आहेत. आजच दुपारी ऑस्ट्रेलियामध्येच आमच्या एका मला माध्यमिकला शिकवणाऱ्या एका शिक्षकांची मुलगी ऑस्ट्रेलियामध्ये सर्व्हिसच्या निमित्ताने स्थायिक झालेली, ती आताच आलेली आहे या KUDALमध्ये 4 दिवसासाठी आणि आपले डॉक्टर GT Rane यांची ती बॅचमेट आहे. तर तिनं सांगितलेलं हे की ऑस्ट्रेलियामध्ये महाराष्ट्रीयन भरपूर आहे, आम्ही ऑस्ट्रेलियामध्ये गणपती उत्सव साजरा करतो, आम्ही ऑस्ट्रेलियामध्ये शिवजयंती साजरी करतो. म्हणजेच आपण भारतात राहून आपले सगळे राष्ट्रीय सण साजरे करतो, पण त्याचबरोबर जगाच्या पाठीवर ज्या ज्या ठिकाणी भारतीय आहेत त्या भारतीयांना सुद्धा त्या देशाचं जरी नागरिकत्व त्यांनी पत्करलं असेल तरी सुद्धा जन्म आपला ज्या भूमीत झालेला आहे त्या मायभूमीचा अभिमान, त्या भारतभूमीचा अभिमान आजही जगाच्या पाठीवर असलेल्या भारतीयांच्या मनामध्ये आजही तेवत आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे आदरणीय अजित कानशिडे भारतीय हा जो शब्द आता जो बिले साहेबांनी उल्लेख केला तो खूप काही सांगून जातो आणि हा भारतीय आडनावाच्या समोर लावण्याचं धाडस सुद्धा असणं खूप गरजेचं आहे. कारण त्याला खूप मला मी काय म्हणतो की खूप धाडस असावं लागतं. खरं म्हणजे तर स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये इंग्रजांनी आपल्यावरती पारतंत्र्य केलं, 150 वर्ष राज्य केलं आपण म्हणतो, त्या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी जीवाची बाजी करून स्वातंत्र्य मिळवलं, पण खऱ्या अर्थाने आपण पारतंत्र्य स्वातंत्र्य नंतरच जगतोय, वेगवेगळ्या रूपाने जगतोय. त्याच्यात कदाचित काही सामाजिक चुकीच्या अशा काही रूढी असतील, राजकीय अभाव असेल की इच्छाशक्ती जो म्हणतो आपण त्याचा अभाव असेल किंवा वेगवेगळ्या राजकीय पॉलिसी असतील. हा कार्यक्रम तर राजकीय नाही तरी सुद्धा एक कॉमन मॅन म्हणून जगत असताना या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी मथितार्थ जर काढायला गेलो तर कुठेतरी पारतंत्र्य आहे की काय अशी पण एक जाणीव होते. आणि म्हणून या चळवळीच्या माध्यमातून याची सुद्धा जनजागृती येणाऱ्या काळामध्ये नक्कीच होईल. आणि मी जास्त वेळ न दवडता पुन्हा एकदा कानशेडे सर, बाळा राणे या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमाचा हिस्सा बनण्याचं भाग्य बिले साहेबांच्या रूपामध्ये आज या ठिकाणी मिळालं ते मी खूप धन्य मानतो. आयुष्यातील असे काही क्षण, प्रत्येकाने असे काही क्षण अनुभवायचे असतात की ते क्षण अनुभवत असताना आपलं आयुष्य सुद्धा कित्येक कण वाढलेलं असतं आणि चांगले विचार जेव्हा आपल्या कर्णपटलावरती पडतात त्याच वेळेला आपण जी ऊर्जा तयार होते सकारात्मक, ती ऊर्जा आपण इतरांना देऊ शकतो, त्याची प्रेरणा आपल्याला मिळते. म्हणून पुन्हा एकदा अशा या कार्यक्रमामध्ये बिले साहेब आपण या ठिकाणी मला सहभाग होण्याची संधी दिला त्याबद्दल तुमच्या सर्व टीमचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा कानशेडे सर, असेच आपण वेगवेगळे प्रयोग करावेत आणि त्या प्रयोगामध्ये येणाऱ्या काळामध्ये आमच्यासारख्यांना सुद्धा सहभाग घेता यावा. आणखीन एक उल्लेख करावा सर, KUDAL मध्ये सायकल चळवळीचे जनक जे आहेत डॉक्टर रावराणे सर असतील किंवा त्यांच्या त्या काही ठराविक मंडळींमध्ये कानशेडे सर सुद्धा आहेत. कारण आजही मला आठवतं SRM college, Sant Raul Maharaj कॉलेजच्या त्या सर्कलमध्ये विदाऊट गिअरची जी जुनी आपली हर्क्युलसची सायकल असते ना, ती सायकल घेऊन डॉक्टर रावराणे आणि कानशेडे सर सुरुवातीला सकाळी सायकलिंगला यायचे आणि तिथपासून सुरू झालेली सायकलची चळवळ आज आपले रुपेश तेली आहेत, सायकलच्या चळवळीतला एक खूप मोठं त्यांचं योगदान आहे. शिवप्रसाद राणे असतील किंवा अशी अनेक युवा पिढी या चळवळीचं आता सध्या सारथ्य करते, ते या सगळ्या युवा पिढीला एकत्र आणण्याचं काम सुद्धा कानशेडे सरांसारख्या व्यक्तीनं केलेलं आहे. ही खूप मोठी बाब आहे आणि त्याच्यामुळे अशा ह्याच्यामध्ये असे कार्यक्रम होणं सुद्धा खूप अपेक्षित आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद. पुढील तुमच्या प्रवासासाठी सुद्धा मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.